Hi guys, good morning. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो इथे नागपंचमीचं ताट मी काहीसं असं रेडी केलं होतं. त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू ठेवल्या होत्या, जसं महत्त्वाचं असतं दूध, लाह्या वगैरे. आणि मग त्याच्यानंतर ना पंती जी आहे आपली समई वगैरे ती तयार करून घेतली. सो समई जी आहे त्याच्यामध्ये आपल्या नेहमीप्रमाणे वाती वगैरे ठेवून तेल वगैरे सगळं टाकून करायला घेतलं. त्याच्यानंतर मी इथं ऑलरेडी पूजेची मांडणी करून ठेवली होती बरीचशी. आणि तुम्हाला जर लाल कपड्यात दिसेल तर ती पिंड जी आहे महादेवाची ती पण काढून ठेवली होती. आणि मग त्याच्यानंतर ना मी इथे नागनरसोबाचं जे चित्र आहे ते भिंतीवर लावायला घेतलं आणि चिकट टेपाच्या साहाय्याने ते मी एका व्यवस्थित पूर्व दिशेला लावून घेतलं. पू पूजेची मांडणी जी आहे मी पूर्व दिशेला करते, कारण महत्त्वाचं पूर्व दिशेच आहे त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर ना लक्ष्मीची पावलं वगैरे असं काढून घेतली होती. रांगोळी खूप महत्त्वाची असते ह्या दिवशी. मग त्याच्यानंतर ना एक एक म्हणजे तांदळाने ना नाग नागिन आणि त्याचे दोन पिल्लं असं पण काढायला घेतले साईड बाय साईड, कारण त्याचं खूप महत्त्व असतं. आणि मग जरी आपण नागनरसोबाचं चित्र ठेवतो तरी पण नाग नागिनची देवता आहे ते, आणि मग साईडने त्याचे दोन पिल्लं काढणं खूप महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी काढलं जात असेल, काही ठिकाणी नाही काढलं जात. आणि आमच्याकडे ना नागपंचमीला नागपंचमी असंच म्हणतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे नावं असतील, तर काय नाव आहे तेही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि माझ्याकडं ऑलरेडी जे आहे <clears throat> नागाची मूर्ती पण आहे. तुम्ही जर तांदळाच्या त्या डिशमध्ये जर बघत असाल तर नागाची मूर्ती आहे, त्याची मी स्थापना केली क करायला घेतली होती, कारण ते देव्हाऱ्यामध्ये आम्ही नेहमीसाठी ठेवतो. तर हे बघा इकडे चार प्रकारचे मी नाग तांदळाच्या सरीने व्यवस्थित आखीव रेखीव जे म्हणतो आपण जसं जमेल तसं मी काढून घेतले आणि मग तिथे नागाची मूर्तीची स्थापना केली. <clears throat> नागाच्या मूर्तीची स्थापना झाल्यानंतर तिथे आधी त्याच्या खाली विसरले होते तांदळाची रास बनवून घ्यायची आणि मग नागाच्या मूर्तीची स्थापना करायची. आणि मग त्याच्यानंतर समय वगैरे ठेवून घ्यायची असे छानपैकी योग्य ठिकाणी. आणि त्याच्यानंतर जे आहे आपले आणि मग त्याच्यानंतर मी हळदी कुंकू आणि देवीचे पावलं जे आहे ते पुजून घेतले. आणि मग इथे सगळा जो प्रसाद आहे, लाह्यांचा प्रसाद, नारळाचं वाटी वगैरे आणि फ्लॉवर वगैरे सगळे मांडून घेतले छानपैकी. आणि मग त्याच्यानंतर फुटाण्यांचा प्रसाद, त्याच्यानंतर गोळ्याचा प्रसाद, दूध वगैरे हे सगळं अर्पण करून घेतले. आणि ही जी वस्त्रमाळ आहे ही वस्त्रमाळ देवाला वाहून घेतली आणि ब्रह्मकमळ जे आहे तेही वाहून घेतलं. आणि अशी दिवा वगैरे छानपैकी पाची पण दिवे असे छानपैकी लावून घेतले समईचे, म्हणजे अजूनही प्रसन्न वाटतं. आणि त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित मांडणी केल्यानंतर इथे धूप वगैरे जे आहे धूप वगैरे देवाला दाखवून वगैरे.
आणि मग धूप वगैरे सगळं दाखवल्यानंतर ना मग हळदी कुंकवाने आपले जे नागनरसोबा आहे त्याचे चित्र त्याची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर चारही नाग जे ठेवले होते त्याची पूजा करून घेतली. घंटीने छानपैकी ओवाळून घेतलं परत. आणि मग सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर वरूणही तिथे आला आणि वरूणही छानपैकी सगळ्या देवांची पूजा केली, फुलं अर्पण वगैरे केली. आणि अशा प्रकारे काही माझी पूजा अशी दिसत होती. आणि अशा प्रकारे
सो गाईज, आत्ताच पूजा वगैरे सगळे आवरली आहे आणि म्हटलं आता जेवण वगैरे करून घेऊयात, कारण बराच उशीर झाला, जवळजवळ दीड वाजला. सो या पूजाचा काही मुहूर्त वगैरे हो होता, सो त्या हिशोबाने पूजा वगैरे झालेली आहे. जीविताची कोणी कोणी आमच्याकडे नागपंचमी म्हणतात. आमच्याकडे नागपंचमीला झोका खेळतात. संध्याकाळच्या वेळेस सगळ्या बायका मुली अशा येतात आणि प्रत्येकाच्या घरी झोका बांधलेला असतो गावाकडे, पण इथं सिटीमध्ये तसं काही नाही आहे. आणि कोणी कोणी नागपंचमी म्हणतात आजच्या दिवसाला, किंवा कोणी कोणी जीविताची पूजा असंही म्हणतात. सो आमच्याकडे नागपंचमी असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा.